ए म्हणले घरी ये ना.
तू घरीच आहे का?
हा मी घरीच आहे, तर कुठं जाणार आहे मी?
आणि तो नवरा ग?
अरे बाबा तो गेला नाईट ड्युटीला, तुला माहिती आहे ना आता त्याची नाईट चालू आहे.
हा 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 म्हणजे
काल परवापासून चालू आहे, पण दोन दिवस मला थोडं काम होतं ना, मग मी लय थकले होते, त्याच्यामुळे मी काही तुला बोलावलं नाही.
हा हा असं असं मग आता घरीच आहे ना तू एकटी?
एक तर तो नाईटला गेल्यावर तू काय रातभर मला सोडित नाही.
नाही नाही, मग आयुष्यच झाली शांती.
मग दोन दिवस गे तो नाईटला जातोय, मग मी मस्त झोप काढली दोन दिवस, म्हणले नाही आता आज याला बोलूनच घ्यावं.
हम्म. मग आज येतोय ना ग मी, येतो मी लगेच.
बरं बरं ये मग. हा ये.
चालेल चालेल, ठीक आहे.
ठेवू का?
हो हो. शांता मी आलो प्रिये, जगू कसा तुझ्या मुळ ग.
हा अरे बाबा काय करू राहिलं लगेच
आलो पाय बर.
तुझ्यामुळं ग, म्हणजे मायामुळं जगू राहिला का तू?
हा
माशिवाय तर आयुष्यात दुसरं कोणीच नाही.
अग
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग,
प्रिये जगू कसा तुझ्या बिना मी राणी ग.
ये ना प्रिये.
ये ना प्रिये, ये ना प्रिये.
बाबा मानावर नाईटला गेल्या आपली लई मजा राहते आहे ना.
हे जाऊ दे, खरंच या मागच्या आठवड्यात मी घरीच नव्हतो, आलो का तू आकच.
पूर्ण आठवडा इकडंच काढला.
आता मी येतो म्हणजे माझ्या बायको ते तिचे उलटी मला.
हा ए तो बायकोला काही कळत नाही बाबा, नाही तर इकडं येईल माय जिट्या उपटाया, आणि मी काय कमी आहे का?
अहो काहीच कळत नाही.
माय जिट्या उपटल्यावर मी नाही का तिच्या उपटणार मग.
माझी बायको काळी आहे, तुला माहिती आहे ना.
हा त्या जिट्या उपटून फेकून देईल मी बाहेर.
ते काय ते स्वांग मला आवडतच नव्हतं, पण आई बापांनी मामाची पोर हे घातली गळ्यात.
हा हा
हं? मला तू आणि अशी बायको भेटायला लागत होती ग. हं? पण भेटली जाऊ दे, नशिबात होती. काय म्हणती मग?
आता काय म्हणणार आहे दुसरं, नवरा गेला नाईटला, नाईट ड्युटीला, म्हणलं चला वाळायला बोलून घ्यावा.
हा नाही नाही, वाळे आहेच.
आता काय तो डायरेक्ट सकाळी येईल सहा वाजता पहाटे.
आता व तो गोम्याच घालतो मी बी.
अय बाबा तू लय त्रास देतो बरं का, नुसता येड्यावानी करीत राहतो.
अहो मग नाही येड्यावानी केलं तर शांती, तू तरी शांत बसशील का? हं? डाबा भरला का सुटला कामावर, त्याला नुसतं कामच पडत, घरी झोपायचंच नाही तो म्हणतो.
घरी झोपून पैसा कोण देईल?
बरोबर आहे. बरं ऐक ना शांता, आता ते जाऊ दे, झालं ते झालं, टाइमपास नको, झोप.
ए बाबा थांब, आता आलाय थोडा गप्पा टप्पा मार ना, ये ना इकडं मागं सरक ना जरा.
हे आता का तुझा नुसते गप्पाच, तुला येऊन जाऊन गप्पाच. का ग शांता, जाऊ दे, तू एवढ्यात लई जाडी होत चालली.
हा कुठं जाडी झाली?
अगं तो एक दंडच हातात मावाला हे बा.
हा ना.
तू खायला आणून देतोय काय मला?
अगं मी नाही देत तो ना.
हा, मा नवराच रात्रंदिवस कष्ट करतोय, तू फक्त तुझ्या कामापुरताच येतो.
तो ना तू तो नवऱ्याच्या जीवावर खाती.
हा, मग कोणाच्या जीवावर खाऊ?
मला त्याच्याच खाय तू जीवावर, पण मला जेव्हा बोलावं तेव्हा मी येतो का नाही?
हा, नाही तू येतो.
मग तो नवऱ्यात एवढी तू ताण भूक भागणारही नाही. अरे हवाल्याला गुलाबी.
वाळ्या म्हणजे वाळ्याच आहे. हा, नुसता वाळ्या साप आहे.
मग हो शांता, जाऊ दे मरू दे, चाल.
हा.
तुला काय लागत ते मला सांग बरं. शांता, पण तू लय चोपडी झाली ग. तुझे गाल काय एवढ्या गोरीच लय झाली, काही लायती का लय ना, पहिल्यापेक्षा लय चिकनी दिसते तू.
हा का?
हा, आणि मग तू का लय घशी काय तोंड तोंड
काय घशीत? तोंड कधी घशीत आता?
नाही साबण बिबन लावून?
म्हणजे तू काय तोंडा घशीतो काय?
नाही, मी घसतो कधी कधी म्हणून.
हा का?
हम्म.
नाही रे बाबा, मला लई झोप येऊ राहिली.
तुला काही आणायचं खायला?
आता काय आणतो?
हम्म? आता काही नसतं लय बी ना.
आता काय, आता निम्या रात्रीच्या आखी दुकानं दाकानं बंद झाली.
जाऊ दे जाऊ दे, उद्या आणील, उद्या येईलच ना, उद्या आणील.
हम्म. का रे वाळ्या, तू इकडे येता नी रात्रीचे तुही बायको तुला विचारित नाही का तू कुठं चालला?
हं? नाही, मी सांगतो ना, मळ्यात जनावरांपै झोपायचं चाललो गोठ्यात.
हा का?
हा मग
मग ती म्हणत नाही का बरं?
ती मग नाही, तिला माहिती आहे ना आता गाय जणेली नवीन दोन गाय जणेली.
हा हा. आणि इडून माग?
इडून माग आता तिला म्हणलो आठवडाभर जा. इडून माग म्हणतो बा चाललो पाणी भरा, लाईट आली, अमकं झालं, असं ठोकून द्यायचं.
हा बाबा, तसा लई डोकं तो म्हणजे लई हुशार आहे तू.
मग हाय मग माइंड मध्ये मग शांती किती केली तर तू अगं लय जीव जीवाची जीव देणारी तू मला नाही का?
हं. हं, हं.
पण मी काय म्हणतो, मला आहे ना दम नाही निघत तो का आल्यावर, तुला माहिती.
हा ना. हा. हा ना.
म्हणून मी ब्लँकेट घेतो आणि करू सुरुवात ग.
हा घे. हं.
नाही जमत ते तो का आलं का मला तो म्हणजे असं दम निघतच नाही काही म्हणतो.
हा. हं. हा ना.
हम्म.
घरी निघतो का दम?
अहो घरी निघाली एक वेळेला, पण तो नुसतं तोंडा का पाहिल्या पाहिल्या अगं सापासारखं नुसतं वाळवाळच करतो, वाळवाळ करतो माझ्या हात पाय म्हण काय.
हा. काय? हा हा, हात पाय वळवळ करत्या.
हम्म.
हं. बाबा लय थंडी वाजू राहिली.
घे झोप, पांघरून घे ना.
मन काय म्हणतं वाळ?
शांता, किती माझी शांता छान आहे, तुला मी आयुष्यात सोडणार नाही, मरेपर्यंत नाही.
हा. हा ना.
हो.
हं. <laughs> तू पण किती छान आहे, मला किती आवडतो.
हम्म.
मानावरा मला पटतच नाही बाबा.
नाही जाऊ दे, चाल शांता.
हं. हं.
हाय ना याडा वाकडा तो नवरा कोय ना.
तू आहे ना मला.
अगं मी तर हायच तुला, मी कवा नाही म्हणलो. हम्म?
हं.
पण मग तू तू आहे ना माझ्यासाठी.
मग मी तुझ्यासाठी अं, काय म्हणते ते, अं, कधीच तुला सोडणार नाही मी.
नाही. आणि मी कधी सोडून राहिलो तुला?
तो काय भरोसा बाबा, तुला एखादी दुसरी बाई भेटली का चालला तू.
दुसरी नाही शांती ना, जेवढं बागावलं मान कुठं जाते दुसरी.
हा का?
वासनच नाही ठेवली तू आणि म्हणता तो आहे ना मला वासनच ठेवली नाही, जाऊ दे.
<laughs> हा.
त्याच्यापेक्षा दुसरी नको आता, हाऊस झाली माझी.
बरं आता मी झोपू का? मला नाही झोप येऊ राहिली.
अगं काय शांता, तुला झोप येऊ राहिली न मला नुसतं झोपायलाच बोलावलं तू आपण.
अरे झोपायला म्हणजे हा कर काय वर कर?
कर वर वर कर आता. हं?
हा काय बोलू राहिला?
अरे काय हा हे कांबळा वर कर.
हा असं म्हण ना मग.
हम्म.
<coughs> बाबा ए तिकडं सरक थोडा, एवढा चिटकू नको.
हम्म? ए अगं थांब ना, चिटकू दे.
वाळ्या
अगं थोडस चिटकू दे.
बाबा. <laughs>
कसं वाटतं ग?
कसं वाटतं आता एका विचारणं झालं का लय भारी वाटू राहिलं.
नवऱ्यापेक्षा भारी वाटतं का नाही?
हा काय?
तो नवरा चांगला करतो का मी चांगलं करतो?
ए गबस, मला काही नको विचार बाबा.
सांग ना ते, तू सांगणार आहे का नाही?
अरे मानावऱ्यापेक्षा तू चांगला आहे.
करतो ना शांत.
काय? हा
आपलं हात्यार किती पॉवरफुल आहे पाहिलं.
हा.
हम्म.
<laughs>
असं तो नवऱ्याचा आहे का?
बरं मी काय म्हणते, आता मला काही नका प्रश्न विचारू बाई.
हम्म.
बस झाला आता, उठा.
झालं.
उठा म्हणजे आता करता करता पार पाठ झाली, सकाळ झाली. ए वाळ्या उठ बाबा, मानावरा येईल.
कुठं?
सकाळ झाली पाय, उजाडलं तिकडं बाहेर.
हा रे, अरे सहा वाजले.
हा आता मी काय म्हणते, सहा वाजले तर कळाले नाही आपल्याला, अख्खी रात आपली याच्यातच गेली.
अहो आज झोपही नाही तुलाही नाही न मलाही नाही.
हा बाबा माय डोळे तर नुसते आग आग करू राहिले. हा
अगं त्याच्यात मला झोप लागली होती तर तुला दिलं उठून, इकून हात लाव तिकून बोट लाव, दिलं उठून.
अय मी कधी हात लावला तुला?
आणि ते उठल्यावर मला कुठं दम राहतो मग.
तू आज चाललंय साऱ्या रात इकून हात लावून तिकून हात लाव. हा मी कधी उठावलं तुला?
नाही ना, तू झोप येऊन द्याय ना रे.
म्हणजे तू माव आरोप करतो
नाही नाही, आरोप नाही केला.
मग?
आवडत आता आपल्याला पाहिजे फोन.
हं, बरं मी काय म्हणते, या बाय या बाय पार उजाडले बर का.
हं? हम्म.
तू ढळ आता.
जाऊ का? मलाही जाणार का बरं का शांती.
हा
आता उद्या त्यांना नाईटच ना तो नवऱ्याला, मग एक आठवडा नाईटच.
हा हा हा
आता उद्या कडे बोलव मला.
हा
एक आठवड्यात आहे ना चांगली चोळा चाळीच करून घेऊ. हा म्हणजे मग तो आत्मा शांत आणि माय आत्मा शांत.
हा ना, तो आतमध्ये शांतच होत नाही बाबा.
हम्म. अरे कस काय होईल, हिरो आहे हा.
हा
मग तू आता आत्मा शांत करतोय ना.
आणि तो नाही होत का?
अरे माझं होतं जास्त थोडी.
मग मला सगळं हे करू राहिला.
शांता, तुझ्या जवळ आलं का लई मजा येते का?
हं.
का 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 काय होतं, काय सुख दुःख असेल पोटात तेवढं विसरून जात.
हा ना.
हा ना, मोकळं माणूसही मोकळं होऊन जात.
उठूशीच वाटत नाही.
असं ते उठूशीच वाटत नाही. आता पाय उद्या संध्याकाळीच उठ.
हा आता मी तर परत झोपून घेते बाबा, मला नुसत्या डोकल्या येऊ राहिल्या, सारा रातभर तो झोप नाही येऊन दिली.
हा. नाही, मी दुपारच्या पारी मळ्यात मस्त देईल ताण.
हा हा ना, तुझी बायको म्हणशील कुठे गेले होते मारायला.
हा. हा, तिला सांगल रात्री जाग झालं ते कुचाडे काताडे यायचे नाही शेड पै.
हा हा.
जाऊ दे, पाहूया का नाही, पप्पी दे आता.
आता काय सारा रातभर हे गाल असे उळे उळे करून ठेवले.
अगं दे ना, पण नाही दे.
नको बाबा, आता बाद झालं बाबा.
थोडीशी दे.
गप ना.
एक मुका.
ए बाबा,
नाही, तू तू मांग सरकू राहिली.
आता किती साऱ्या रात घेतले ना.
अगं पण एक शेवटचा दिला शांती.
हा.
अगं जाता जाता एक तर मुका दे.
ए बाबा नको मला बाबा.
ए अख्खा दिवस टकाटक जाईल मला. ए दे ना.
हा आता बास ना, सोड ना आता, किती वगत तू.
अगं थांब,
मला तो हसले राग येतो, एकदा चिटाकला का असा मुंगी सारखा चिटकूनच राहतो बाबा, सोडित नाही तू मला.
मला तर जमतच नाही.
जमत नाही एवढं रातभर कोणी बायकोला चिटकत का?
हम्म. अगं जाऊ दे.
हा थोडस बाजूला झोपायचं.
हम्म, नाही झोप येत ना.
हम्म, झोप नाही येत. हा
थोडं मी बाजूला गेलो का लगेच मा उठत डोकं, लगेच उठत.
हा. काय?
शांता कुठे गेली? शा- शांता.
हा
थोडं बाजूला गेलो का लगेच मा उठत.
हा. काय?
म्हणजे मी उठतो असं वाटतं शांता कुठे गेली, शांता कुठे गेली असं.
हा हा हा, म्हणजे तुला ती सवय पडेल नुसतं चिटकून चिटकून झोपायची.
हम्म हम्म हा.
हा हा हा. बरं मी काय म्हणते आता बाबा, आपण आखी रात घालवली आणि आखा आयुष्य घालू तरी तू काय बाजूला हटायचा नाही, तू चिटकूनच राहशील असा गोचडी सारखा.
हम्म. नाही. अरे मी लोचिंबा सारखं एकदा चिटाकल्यावर सोडितो.
सोडित नाही बाबा.
पाहिलंच ना तो राती.
या बा ये गाल तर नुसता तोंडावर तोंड ठेवून झोपेल आता, का असं हे गाल आहे ना लाल लाल झाले नुसते.
हम्म. मा-
हा बासही बाबा तो.
बस
हा हा
जा. तो हा मुका जर दिला नाही तर मी घेतल्याशिवाय मला दिवस तर चांगला जाणार नाही, पण मुका द्यायचा दे. कायला जर ते कोणी पाहिला.
हा लाजायचं काय?
आता एक मुका दे.
नाही मी आता देणारच नाही बाबा, नको.
एक दे.
नाही नाही.
वय लय तोंडाचा वास येऊ राहिला तो.
तुला द्यायचं ना?
वास येतोय किती तोंडाचा.
अगं येणारच, आता झोप झाली.
हा
हं?
हम्म, बस बस बस. बरं मी काय म्हणते, तू ढळ आता मानावर आहे ना, येईल आणि पहिला घरी गेलो ब्रश कर.
हं? आई, करतो करतो लगेच.
हा दात घासून काढ बर का आणि जाय बाई. मी आता आहे ना मस्त झोपून घेते बाबा. हं.
मला ना जाऊशीच वाटत नाही, असं वाटतं पुन्हा येळ बरं झोपा.
हं. तू निघ आता, मला झोपायचं.
बरं चाललो मी. ऐक, तुझ्या नवऱ्याचा येळ झाला आणि खाली जायचं अजून.
हा जा. पाहिले हो, तुला असा बडवील ना तर तो डायरेक्ट तंगड काढून टाकील.
मग
तो कसा आहे माहिती ना?
हा लय रांगडा, लय रांगडा टिकूर आहे.
हा निघ तू. हा जाय बरं का मग.
जाऊ का मग?
मी झोप संध्याकाळी फोन करते ना.
संध्याकाळी फोन कर मला येळवाय. काही आणायचं असलं तर फोन कर, आपण मस्त खाऊ, मस्त लोळू.
गुलाबजाम आणशील काय?
आणि आणि तू फोन तर कर.
बरं. हा हा मग मी आता झोपते बरं का, मा डोळ्यावर झोप.
चाल मग. हा झोप झोप झोप.
हा
अजून ते यांना यायला किती टाइम आहे? एखाद तास.
हा येईलच आता.
मग झोप, चाललो मी.
आता लय झोप येऊ राहिली. या वाळ्याने रात्रभर झोप येऊन दिली नाही. सारखा असा चिटकून चिटकून ऊ ऊ इकडं काय इकडं सरकले का लगेच अं, हे करायचं, लगेच उठायचं. असं दाबूनच धरलं होतं मला. इकडं हालता येत नव्हतं, इकडं हालता येत नव्हतं. आता मस्त मोकळं डाकळं झोपून घेते. मानावर येईलच, पण त्यांना व्यवस्थित माही एक झोप होईल.